आपण शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल बोधिसत्व डॉ बी आर आंबेडकर स्मारक व बुद्ध विहार समिती पूर्णा तालुका पूर्णा जिल्हा परभणी आयोजित बावीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषदेच्या निमित्ताने अंशकालीन श्राम्य प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे बावीसाव्या धर्म परिषदेच्या निमित्ताने आणि अंशकालीन श्राम्य शिबिराचे मुख्य मार्गदर्शक वदंत डॉक्टर उपगुप्त महातेरो कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने तर बदंत पया रत्न विपशनाचार्य नांदेड पवंती भंते वंश बौद्ध विहार पूर्णा यांच्या सुमधूर प्रशिक्षणातून दहा दिवस श्रमदारांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे शिबिर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस ते दोन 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 हजार पंचवीस या दहा दिवसीय शिबिराचा कालावधी असून या शिबिराच्या श्रामनेरांना पवज्जा विधी बदंत डॉक्टर उपगुप्त महातेरू यांनी दिली तर या शिबिरामध्ये पंचवीस ते सव्वीस तरुणांनी अंशकालीन श्राम्य शिबिरात प्रशिक्षणात सहभागी होऊन तथागत भगवान गौतम बुद्धांच्या श्रवण करणार असून यासाठी दहा भदंत डॉक्टर उपगुप्त प्रमुख उपस्थितीमध्ये उत्तम खंदारे ज्योतिंग कांबळे वामन काळे श्रीकांत हिवाळे अतुल गवळी त्र्यंबक कांबळे अमृत कराळे सूरज नोंद्रे राम भालेराव राहुल धवने यासह बालक बालिका उपासक उपासिका महिला मंडळ आदींचे मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड हे वृत्त वाहिनीवर महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन आमचे गुरुवर्य पूज्यवधंत डॉक्टर दो उपगुप्ताजी मास्तवे यांनाही विनम्र अभिवादन बावीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषदेच्या निमित्ताने दरवर्षीच पूज्यवधंत डॉक्टर उपगुप्ताजी मास्तवीर यांच्या मार्गदर्शनाखाली अंशकालीन सामने शिबिर होत असते या दहा दहा दिवसामध्ये धम्म परिषदेमध्ये जनसमुदाय धम्मदेशना श्रवण करतात परंतु दहा दिवसामध्ये काही तरुण मुलांना धम्म श्रवण करता यावा त्यांना विनय माहीत व्हावा त्यांना पुढे भविष्यामध्ये सुंदर इथे उपासक पणण्याचा सुंदर चान्स आहे म्हणून जे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जवळपास पंचवीस सामनर या ठिकाणी झालेले आहेत आणि ते दहा दिवस पूर्ण म्हणजे कसं जेवण करायचं कसं बसायचं कसं वंदन करायचं बुद्ध धम्म वंदना बुद्ध धम्म संघ वंदना तीन रत्नाला कसं वंदन करायचं हे सर्व या दहा दिवसामध्ये त्यांना शिकवलं जाईल कारण बुद्धांनी प्रत्येक मनुष्याला आधी मनुष्य बनवण्यासाठीची शिकवण दिलेली आहे आणि ती शिकवण खऱ्या अर्थाने या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये दहा दिवसाच्या कालावधीमध्ये हे सर्व शिकवल्या जाणार आहे कारण दहा दिवस जर इथे एक वेळस जर हे सामनर शिकले तर जीवनभरासाठी एक चांगले सद्ग्रस्त सद सद्गृ्रहस्थ बनून योग्य प्रकारचे जीवन जगत राहतील अशी शिकवणूक बुद्धांनी सर्वांना सांगितलेलं आहे तेव्हा हे जे काही दहा दिवस अंशकालीन सामनार जे शिकतील ते खऱ्या अर्थाने समाजामध्ये एक आदर्श उपासक म्हणून जीवन जगण्यासाठी ती प्रेरणादायक ठरेल आणि म्हणून दहा दिवस सुंदर त्यांना शिकवून दिले जाणार आहे आपणही वेळ भेटेल तेव्हा त्या दहा अशा प्रकारच्या दहा दिवसामध्ये सभा घेऊन बावीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने पूर्ण या ठिकाणी पूज्य वदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्तवीर यांच्या मार्गदर्शनाखाली धम्म परिषदेची पूर्ण तयारी झालेली आहे देशविदेशातील भिक्षूंना निमंत्रित करून सुंदरित्या धम्म परिषदेमध्ये येणाऱ्या सर्वच उपासक उपासकांना धम्म कसा श्रवण करता येईल आणि धम्माचा अधिकाधिक कसा लाभ घेता येईल याची सर्व तयारी अं पूज्य बदन डॉक्टर गुप्तजी महास्तवीर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे येणाऱ्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कालकथित पूज्य उपालीजी स्थवीर यांच्या अं स्मृती दिनानिमित्ताने पूजे बदनते डॉक्टर उपगुप्तजी महास्तवीर यांनी मोठ्या विशाल धम्म परिषदे स्वरूप देऊन खऱ्या अर्थाने आपल्या गुरुंचा सन्मान केलेला आहे उपास। ही दोन दिवस चालणारी खूप मोठी संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून लोक सर्व उपासक उपासिका मोठ्या श्रद्धेने या धम्म परिषदेमध्ये धम्म श्रवण करण्यासाठी येत असतात आपणही सर्वजण ही धम्म परिषद श्रवण करण्यासाठी याल आणि आपलं कल्याण मंगल करून घ्याल सर्वांचं तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुद्धव्या पूर्णा येथे होणाऱ्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं शिबिराला प्रारंभ झालेला आहे एक सव्वीस ते सत्तावीस तरुणांनी या शिबिरामध्ये सहभाग नोंदवलेला आहे मदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच पूजनीय बदंत उपोषणाचार्य प्रयारतनजी थेरो यांच्या प्रशिक्षणाखाली या श्राम्य शिबिराला सुरुवात झालेली आहे दिनांक एकतीस जानेवारी व एक फेब्रुवारी रोजी या शे, शे, या परिषदेच्या निमित्तानं या शिबिराचं आयोजन केलेलं आहे एक चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या सहकार्यानं या शिबिराला सुरुवात झालेली आहे याच्या मागचा एवढाच उद्देश आहे की आमच्या तरुणांना सदाचारा सदाचाराचं नेतिमत्तेच एक सुमार्गाचं जीवन एक विचार आणि आचार त्यांच्या अंगी रुजवावा प्रत्येकांमध्ये नम्रता संयम सहनशीलता मैत्री दया आणि सेवाभावाचा गुण त्यांच्यामध्ये या दहा दिवसाच्या प्रशिक्षणामधून निर्माण करण्याचा आमचा मानस आणि संकल्प आहे आणि निश्चितच अनेक वर्षापासून या शिबिराच्या माध्यमातून करून एक बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचाराची जाण ठेवत घडत आहेत याचा अनुभव आम्हाला अनेक वर्षापासून आलेला आहे आणि भविष्यात सुद्धा एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिरांचं नियोजन आणि आयोजन होत यशस्वी होईल अशी शाश्वती बाळगत आपण सर्वांनीच या शिबिराला जे काही सहकार्य करता येईल ते करत येणाऱ्या या बौद्ध परिषदेला एकतीस व एक फेब्रुवारी रोजी उपस्थित राहून एकतीस जानेवारी व एक फेब्रुवारी वा रोजी आपण उपस्थित राहून या धम्म परिषदेला यशस्वी करावं आवाहन करतो सर्वांना धन्यवाद